नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल दातोड आणि तुमचं स्वागत करतो आपले या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ते म्हणजे दक्षिण भारतातील आजचे कांदा बाजार भाव आणि त्यासोबतच एक महत्त्वाची बातमी, ती म्हणजे कर्नाटकात सध्या मोठ्या प्रमाणात पाऊस हा चालू आहे. तर तिकडे सध्या पावसाची काय परिस्थिती आहे, अजून किती दिवस हा पाऊस चालू शकतो आणि या पावसामुळे तेथील जो पावसाळी कांदा आहे जो आता येणाऱ्या काळात कांदा बाजार भावावर एक चांगला परिणाम घडवून आणू शकतो, त्या कांद्याची काय परिस्थिती ही राहू शकते, या सर्व गोष्टींवर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवात ही आपण आज नेपाळ येथील कांदा बाजार भावापासून करणार आहोत. नेपाळला आज मित्रांनो तीनशे त्र्याण्णव कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामधून पाच हजार आठशे पंच्याण्णव क्विंटल कांदा हा दाखल झाला आणि या कांद्याला कमीत कमी सहाशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार सातशे एक रुपया आणि सरासरी हा एक हजार सहाशे पन्नास रुपये एवढे दर आज निफाड बाजार समितीत कांद्याला मिळाले आहेत. यानंतर आपण पाहणार आहोत नेवासा शाखा घोडेगाव येथील आजचे कांदा बाजार भाव. येथे मित्रांनो आज एकूण तीनशे एक्क्याऐंशी कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. एक नंबर कांद्याला एक हजार सहाशे रुपये पासून एक हजार आठशे रुपये, नंबर दोन कांद्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये आणि नंबर तीन कांद्याला एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार चारशे रुपयापर्यंतचा दर आज नेवासा शाखा घोडेगाव येथे कांद्याला दर मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे इंदूर येथील कांदा बाजार भाव. इंदूरला आज एक्स्ट्रा सुपर कांद्याला एक हजार सातशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपये, सुपर कांद्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये, ॲव्हरेज कांद्याला एक हजार शंभर पासून एक हजार चारशे रुपये आणि जो गोल्ड गोल्डी कांदा आहे याला नऊशे रुपयापासून एक हजार पाचशे पन्नास रुपये आणि छाटण मालाला तीनशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपये एवढा दर आज इंदूर बाजार समितीत कांद्याला मिळाला. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपल्या महाराष्ट्राची गंगापूर बाजार समिती. गंगापूरला चार हजार एकोणसत्तर कांदा गाड्या ह्या दाखल झाल्या. गंगापूरला आज कमीत कमी सातशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दोन हजार रुपयाचा पल्ला आज गंगापूर बाजार समितीत कांद्याने गाठला आहे आणि सरासरी एक हजार पाचशे पंचावन्न रुपयापर्यंत दर आज गंगापूर बाजार समितीत कांद्याला दर मिळाले आहेत. मित्रांनो, आज सर्वच बाजार समित्यात कांद्याला थोड्या प्रमाणात कांदा बाजार भावात वाढ झालेली आपल्याला दिसून येत आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे दक्षिण भारतातली एक प्रमुख बाजार समिती असलेली चेन्नई बाजार समिती. चेन्नईला आज पंचवीस कांदा गाड्यांची आवक आहे, आवकेत मोठी घट आहे. चेन्नईला आज जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे तो हा मित्रांनो दोन हजार चारशे रुपयापासून एकाच लॉट तीन हजार रुपयापर्यंत आज चेन्नईला विकला गेलेला आहे. चेन्नईला आज कांदा बाजार भावात वाढ आहे.
जो मित्रांनो फुल बिग साईज कांदा आहे हा दोन हजार दोनशे रुपयापासून दोन हजार चारशे रुपये, मुक्कल कांदा दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये, मीडियम कांदा एक हजार आठशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंत आज चेन्नईला गेलेला आहे. आणि जो नवीन माल आहे आंध्र प्रदेशचा त्याला एक हजार रुपयापासून एक हजार सहाशे रुपयापर्यंत दर आज मित्रांनो चेन्नईला मिळाला आहे. चेन्नईला आज कांदा बाजार भावात वाढ आपल्याला दिसून येत आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे बेंगलोर बाजार समिती. बेंगलोर बाजार समितीमध्ये आज एकशे पन्नास कांदा गाड्यांची आवक आहे. आवकेत घट आहे. तीस हजार चारशे त्रेचाळीस कट्टे हे आज बेंगलोर बाजार समितीत दाखल झालेले आहेत. कर्नाटकाचा तीस टक्के कांदा आहे आणि महाराष्ट्राचा सत्तर टक्के कांदा हा आज बेंगलोर बाजार समितीत दाखल झालेला आहे. कर्नाटकाच्या एक्स्ट्रा सुपर कांद्याला एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये, बेस्ट कांद्याला एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये आणि जो अनक्वालिटी डॅमेज कांदा आहे त्याला एक हजार याला पाचशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपयापर्यंतचा दर आज कर्नाटकाच्या कांद्याला बेंगलोर बाजार समितीत दर मिळाले आहे. आता मित्रांनो आपण पाहणार आहोत म्हणजे नवीन कांदा. नवीन कांद्याच्या आवकेत पण आज घट आहे. आज फक्त सोळाशे कांदा बॅगा ह्या नवीन कांद्याच्या दाखल झालेल्या आहेत आणि या नवीन कांद्याला आठशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपयापर्यंत दर मिळाला आहे. नवीन कांद्याच्या बाजारभावात पण आपल्याला थोड्या प्रमाणात वाढ पाहायला मिळत आहे. यानंतर जो बेंगलोरला महाराष्ट्राचा सत्तर टक्के कांदा दाखल झालेला आहे याच्या एक दोन लॉटला दोन हजार तीनशे रुपयापासून दोन हजार चारशे रुपये, बिग कांद्याला दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये, मुक्कल कांद्याला एक हजार आठशे रुपयापासून दोन हजार रुपये, मीडियम कांद्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपये आणि जो गोल्टा कांदा आहे त्याला एक हजार रुपयापासून एक हजार दोनशे रुपये आणि जे गोल्टी कांदा आहे त्याला चारशे रुपयापासून सहाशे रुपयापर्यंतचा दर आज महाराष्ट्राच्या कांद्याला कर्नाटक बेंगलोर बाजार समितीत दर मिळाले आहेत. आज मित्रांनो बेंगलोरला पण थोड्या प्रमाणात कांदा बाजारभावात आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला आज महाराष्ट्र आणि दक्षिण भारताच्या प्रत्येक बाजार समितीचे कांदा बाजार भाव आपण पाहिले. आज प्रत्येक बाजार समितीत आवकेत घट आहे आणि परिणामी कांदा बाजार भावात आपल्याला वाढ दिसून येत आहे. यानंतर मित्रांनो ज्यानंतर बांगलादेशची कांदा निर्यात ही सुरू होईल, चांगल्या प्रकारे कांदा हा बांगला बांगलादेशमध्ये जाईल, नंतर आपल्याला कांदा बाजार भावात आणखीन पण वाढ पाहायला मिळू शकते. आता आपण मित्रांनो येणार आहोत जो आपला आजचा मुख्य विषय आहे तो म्हणजे कर्नाटकात सध्याची हवामान कसं आहे. मित्रांनो बघा, सध्या सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ हे कर्नाटकाचे येत आहेत. कर्नाटकामध्ये जो कांद्याची लागवड झालेली आहे याचं पण नुकसान झाल्याचं सांगितण्यात येत आहे. तेथील डाळिंबाचं पण मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं सांग सांगण्यात येत आहे. तेथील व्हिडिओ पण येत आहेत. आणि आपण जेव्हा याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला की खरोखरच कर्नाटकात पूर परिस्थिती आहे का, मोठ्या प्रमाणात कर्नाटकात पाऊस चालू आहे का, या व्हिडिओमध्ये किती सत्यता आहे. आता बघा, आपल्याला असं कळलं आहे की भारतीय हवामान विभाग I am डीने मंगळवारी सांगितले की कर्नाटकातील अनेक जिल्ह्यांमध्ये पुढील सहा दिवसात हलका ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे.
तसेच किनारी भागात वादळे आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर इतर भागात हलका ते मध्यम पाऊस राहील. यामुळे तापमानात देखील दोन ते चार अंश सेल्सिअस पर्यंत घट होण्याची शक्यता आहे. बघा मित्रांनो, हे भारतीय हवामान विभाग I am डीने सांगितलं आहे. यानंतर त्यांनी असं सांगितलं की बेळगाव, बिदर, कलबुर्गी, कोप्पल, रायचूर, विजयपुरा, यादगीर, बेल्लारी, चिक्कबल्ला चिक्कबल्लापूर, चिकमगले मगलेरू, चित्रदुर्ग, दावणगेरे, कोंडागू, किलार, शिवमोगा, तुमकूर आणि विजयनगरसह अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. आता मित्रांनो बघा, हवामान विभागाने दिलेल्या माहितीवरून आपल्याला कळते की सध्या जे व्हिडिओ येत आहेत हे सत्य हे असू शकतात आणि सध्या कर्नाटकामध्ये येणाऱ्या सहा दिवसापर्यंत मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. यामुळे तेथील जो कांदा लागवड झालेली आहे याच्यावरही एक विपरीत परिणाम हा पडू शकते. आणि मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणात कर्नाटकातून कांद्याचं उत्पादन हे झालं होतं, त्यामुळे आता यावर्षी तिकडे कांद्याचं उत्पादन हे कशा प्रमाणात होईल, यानंतर या कर्नाटकाचा सध्या जो कांदा निघत आहे किंवा येणाऱ्या काळात आणखीनही त्याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, याच्यावर याचा काय परिणाम घडून येईल हे आता आपल्याला येणाऱ्या काळात आणखीन विस्तृतपणे सांगता येणार आहे. यानंतर मित्रांनो, कर्नाटकाच्या हवामान अंदाजाची आणि तेथील कांद्याची येणाऱ्या काळात आपण नक्कीच अपडेट घेत राहू आणि याविषयी अधिकाधिक माहिती देण्याचा प्रयत्नही करत राहू. बाकी तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही आज प्रथम आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.